राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत दिनांक बावीस रोजी शिंदखेड्यात निष्ठावंतांचा संवाद मेळावा संपन्न झाला. आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदखेडा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचाच आमदार होणार असा एकमुखी निर्धार यावेळी कार्यकर्त्यांनी केला. शिंदखेडा येथील दोंडाईचा रस्त्यावरील मनमीरा मंगल कार्यालयात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सं हा मेळावा संपन्न झाला. या ठिकाणी तालुक्याभरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिक पदाधिकारी व कार्यकर्ते प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासमेत महिला आघाडीच्या रोहिणी खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, भाजपातून नुकतेच राष्ट्रवादीत गेलेले जिल्हा परिषदेचे माजी गटनेते कामराज निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, महिला जिल्हाध्यक्षा उषाताई पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठलसिंह गिरासे, जिल्हा कार्याध्यक्ष ललित वारुळे, तालुका अध्यक्ष कैलास ठाकरे, रतिलाल पाटील, आनंद पाटील, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, देविदास मोरे, दयाराम कुवर यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते.
डोक्यावर बसवण्याचं काम भारतीय जनता पक्षाने त्यांच्या स्वतःच्या निष्ठेच्या लोकांच्या कार्यकर्त्यांच्या डोक्यावर बसवण्याचं काम केलं. मी आपल्याला यासाठी सांगतो की भारतीय जनता पक्ष एकदा दोन खासदार होते, दोन खासदाराचे दुसऱ्या निवडणुकीला कितीतरी खासदार वाढले का? तर अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वावर या देशातल्या जनतेचा एक वेगळाच विश्वास होता. पण चारशे पार करायला निघालेले त्यांना या देशातल्या तुम्ही लोकांनी दोनशे चाळीस वर थांबवलं. ही या देशातल्या लोकशाहीतली सगळ्यात मोठा विजय असं मी म्हणेन. ज्या ज्या ठिकाणी विजय मिळालेला आहे त्यांना तो कसा मिळाला हे मी सांगायची गरज नाही. पैशाचा महापूर वाहत होता निवडणुकीत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये एकतीस जागा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन मित्र पक्ष यांच्या विरोधात जनतेनं निवडून दिले, कौल जनतेनं देण्याचं काम केलेलं आहे. आता जबाबदारी आमची आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही तुम्हाला सक्षम पर्याय सर्व मतदारसंघात देणार आहोत.
शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष, काँग्रेस पक्ष आणि आपला पक्ष, आम्ही एकत्रित बसून महाराष्ट्रामध्ये कोणताही वाद न होता प्रत्येक ठिकाणी समर्थ पर्याय देण्याचं काम करू आणि कोणत्याही परिस्थितीत उद्याचं सरकार हे महाविकास आघाडीचं आणण्याचं काम करू आणि त्यातनं आपल्या मतदारसंघाचे अनेक प्रश्न आम्ही सोडवण्याचं काम करू. मी कामराज निकम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विश्वास देतो की शरद पवार साहेबांचा हा पक्ष आहे. कार्यकर्त्याची बूज राखण्याचा शरद पवार साहेबांचा स्थायी पिंड आहे, जो आमच्या पक्षाचा आहे, जो ताकदीचा आहे, काम करणारा आहे, लोकसंग्रही आहे, त्याला मोकळा आमच्या पक्षात कुणी ठेवत नाही. तुम्ही काही चिंता करू नका. आम्ही आता महाराष्ट्रामध्ये आमचा पक्ष मोकळा झाल्यावर अशी प्रत्येक मतदारसंघात कोण कोण आहे त्यांना हुडकण्याचं.